ए, काय
काय काय काय
लिंबू पाणीपुरी म्हणतात.
तू खाल्ली का? खाल्ली? कशी होती?
चॉकलेट पाणीपुरी मस्त होती.
तुला चॉकलेट खाऊ घातली, मला लिंबूवाली खाऊ घातली.
हे ना.
तसे लोक तशी पाणीपुरी.
मी खूप चांगला आहे.
हा.
तुला वाटतं.
Hey guys, welcome back to our channel. So आजचा हा जो Vlog आहे यामध्ये आमच्या कॉलेजमध्ये Aanand nagri चालू आहे आता. लास्टच्या Vlog मध्ये तुम्ही बघितलं की डान्स ते गरबा वगैरे आणि ढोल पथक ते. सो या Vlog मध्ये आपण मी तुम्हाला Aanand nagri दाखवतो की आमच्या कॉलेजमध्ये कोणते कोणते स्टॉल लागलेले आहे खाण्याचे. सो इथं सध्या प्रिपरेशन चालू आहे, सगळेजण प्रिपरेशन करताय स्टॉलची. गोविंद, तुझ्या पाणीपुरीचा कॉन्सेप्ट काय आहे?
माझं असं म्हणणं आहे की दोन मिनिटं थांब, मी तुला सांगतो.
नाही, मला Vlog बनवायचा आहे.
थांब ना यार. After after BCom panipuri, after BCom panipuri वाला येतो कॉन्सेप्ट बघायला गेला तर.
BCom, after BCom, वाव, आफ्टर बीकॉम पाणीपुरी वाला गोविंद. मस्त बिझनेस चुना तूने, मस्त.
आता जसं हा घेणार आहे ना, मी दहा रुपयाला करणार आहे.
का?
तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊ शकता पाच मध्ये. काय म्हणतो?
कॉन्टेंट चोरतो लोकांचा, लोकांचा कॉन्टेंट आहे. सो आज मैं बेचने वाला हूँ पांच रुपए में पानीपुरी और जो अगला आएगा उसको बेचने वाला हूँ दस में. ऐसे कर करके मैं पैसे बढ़ाने वाला हूँ. बराबर क्या? यही कंटेंट है ना?
येस, यही कंटेंट है मेरा.
मैंने समझ लिया तेरा कंटेंट. <laughs>
चुरा मत अब.
चुरा, मैंने कंटेंट चुरा लिया तेरा. गोविंदनी कॉन्टेंट साठी खूप जास्त खर्च केलेला आहे.
येस, वो निकलता नहीं.
यस.
हाँ, वो फेंकेंगे तो कचरा होगा, है कि नहीं? मजा नहीं आएगा.
अरे ज्ञानी बाबा आप कहाँ थे? ज्ञानी बाबा आप कहाँ थे?
यही था, वो दिखा नहीं.
काय ते?
हे घे पूर्ण. पिना ती नुसते केले नाही गं. लिपस्टिकचा निशान. पाच हा, पी, पी.
पाँच पाँच रुपए में एक होता. कितने लिए आपने?
मला नाही प्यायचंय, पकड.
दो लिए, दस रुपए हो. Okay, thank you.
हम्म?
मरवायला लागले मी पिते.
हे टाकलं नाही ना याच्यात?
मग काहीतरी टाकले म्हणून तर तुला देतोय. एकदम भारी, एकदम जहर.
मारू नको मला बरं का.
नहीं प्राइस बढ़ गया, प्राइस बढ़ गए. येतोय का? येतोय का त्याला कोणी येतोय का?
नागिन का जहर डाला उसने. तू केला नागिन ये है ना.
कशी आहे?
एक बघा, एक नंबर.
थांब ना,
घ्या भाऊ, कशी बघा.
और वापिस ना.
जमला ना.
काय विकता भैया?
आणि का पब आणि वडापाव विकतोय.
आमचा हर्ष पान विकतोय. चॉकलेट पान कितीला आहे?
तीस रुपयाला आहे.
तीस रुपयाला दादा.
थोडं महाग विकताय तुम्ही.
महाग नाही विकत आहे दादा, आम्ही स्वस्त विकतोय. चॉकलेट पान आहे ते साधं नाही.
तुला तर पन्नास रुपयाला, तुला पन्नास रुपयाला.
तुझ्यासाठी फक्त आहे. तुझ्यासाठी डिस्काउंट तुला जास्त.
एवढं महाग?
हा.
नो डिस्काउंट?
घेणार आहे मी.
हे डिस्काउंट पाहिजे मला.
तुला नंतर देते.
किती मध्ये सर माझ्यासाठी?
ए सच्चा.
आपल्या आपल्या
तीस रुपये.
फोर्टी फोर्टी.
नो डिस्काउंट.
हो हो, आपल्या आपल्यात पण, आपल्या आपल्यात नो डिस्काउंट.
हा आपल्या आपल्यात खूप डिस्काउंट.
आपल्या आपल्या डिस्काउंट नाही.
चाळीसचं पान तुला पन्नास ला लावू मी.
आपल्या कोणाच वसूल करायचे का रे? का रे, आपल्या लोकांकडूनच वसूल करायचे.
हा?
ठीक आहे, दे एक दे.
चॉकलेट वाले येत आहेत, हे मलाई वाले आहे आणि हे ड्रायफ्रुट्स मध्ये. जर पान नसेल खायचं तर ड्रायफ्रुट्स पण आहे आपल्याकडे.
पूर्ण बॉक्स घ्यायची गरज नाही ना, एकच.
मला एकच पान घ्यायचं आहे मॅम.
नाही, एक एक.
दोन घ्या, पूर्ण बॉक्स घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
तुमच्यासाठी.
तुम्ही ट्राय करून बघा मग काय.
दीपे, कोणत्या टपरीहून आणलंय?
सोर्सचं नाव आम्ही हे ठेवले, गुप्त दान आहे ते आमचं.
टपरीवरून आणलं बाई, कॉन्ट्रॅक्ट केला होता. टपरीवरून आणलं, एवढं लक्षात.
तू मला उद्या भेट कॉलेजमध्ये.
नाही खरं, टपरीवाले काय करतात, काही दुसरं नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्ट आणले.
मी बनवले.
दीपे, कालच आपण भेटलो.
मी बनवले.
चॉकलेट पान एक पाच मिनिटात आहे.
दीपे, कालच आपण भेटलो.
वेट करू शकता किंवा मलाई खाऊ शकता तो लोक.
पान पान पान, चॉकलेट पान, फक्त तीस रुपये, फक्त तीस रुपये.
पैसे द्यावा लागेल. हे चुप रे तू.
अरे देता रे.
ए, आपलं प्रमोशन करतो.
फक्त हा मी ब्लॉग टाकणार आहे. फक्त तीस रुपये. दीपे, दीपे.
पैसे दे, पैसे दे पहिले.
अरे काय?
नाही नाही, दीपेल नाही काढायचं फोटो आज. मी काय आणतोय, हे कॉन्ट्रॅक्ट कोणासोबत केलं होतं?
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट.
काय दीपे, दीपे काय आहे कॉन्टेंटसाठी बोल ले भाई.
ए सुखा दो मैम को पहले.
मेरे दोस्तों ने पानीपुरी खरीद ली है पूरी.
हाँ, मैंने गाड़ी खरीद ली. सूखा है ना?
अरे यार,
अरे क्या नाम नाम खराब होने का काम है अर्जुन युवराज.
सूखा पाणीपुरी
सुखा सुखा दे दो.
मैम लीजिए.
मॅम को, मॅम को दीजिए.
यही मिलेगा, दस रुपए में यही मिलेगा.
संपले में भेटलं ना. हे प्रोजेक्ट रिपोर्ट कुठून बनवलात तुम्ही?
कोण्या? मला तो मोबाईल फुट, मला तो मोबाईल फुटेल कोण
आणि ऐका ना,
आमच्या सोर्सचं नाव आम्ही आमच्या सोर्सचं नाव हे नाही करू शकत,
दिसू राहिला काय कळणार.
हा हे आम्हाला शार्क टँकमध्ये न्यायचंय.
नाही करू शकत.
नाही नाही नाही.
सो कसं नेऊ शकता तुम्ही?
शो बंद करायचा का?
बरोबर मला शोभत होऊन जाईल. मी काय आणतोय हर्षा,
मला तुझा मोबाईल फुटेल कोण दिसू राहिला नंतर.
हा, नंतर नंतर.
फ्युचर टेन्स.
झालं ना?
कोणतं आहे मावा आहे का?
काय म्हणतो?
याच्या खाली काय मग बर्फ आहे का?
खाली भरपाय.
मस्त डोकं लावला. कृष्णा भाऊ आज कॉलेजला आले आमचे. कृष्णा भाऊ यांचे सहर्ष स्वागत आमच्या Vlog मध्ये. कृष्णा भाऊ लपत आहे मित्रांनो, त्यांना Vlog मध्ये यायचं नाहीये. काय झालंय तुम्हाला मित्रांनो?
मी त्यामध्ये व्हिडिओ शूट
तो इतके डेंजर बनेल ना.
वेब सिरीज, वेब सिरीज बनवलं काय? हा चला, मी काय म्हणतोय.
काढ लगेच काढ. तुला संध्याकाळी फोटो एडिट करून टाकल.
काढ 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 फोटो घे अरे व्हिडिओ काढ.
ए यश इकडे, त्याला Vlog मध्ये घ्यायचं होतं आपल्याला.
घ्या ना, घ्या पाहुणे या.
पाहुणे,
पाहुण्यांचे इथं आगमन झालेलं आहे.
पाहुण्यांचे आगमन झालेलं आहे.
पाहुणे एकदम ट्रॅडिशनल ड्रेस मध्ये आलेले आहेत.
ट्रॅडिशनल डेचा ट्रॅडिशनल डे ड्रेस.
फुल बॅग पाहुण्यांची बॅग बॅग. मी आज बॅगमध्ये.
काही नाही, बाय.
काय काय विकायचं सांग ना, सांग सांग, नको लाजू. काय विकायचं होतं आपल्याला?
संजय सिंघानिया आहे. मी संजय सिंघानिया गजनी पिक्चर
काय विकायचं सांग ना, काय बोलत होता यश तू सांग.
पान विकायचं होतं आम्हाला पान.
तुला कॉन्टेंट पाहिजे का? बंद कर एक मिनिट, व्हिडिओ बंद कर.
का बरं?
व्हिडिओ बंद राहिले की सांगेल मी. पहिले व्हिडिओ बंद कर.
नाही ते काय धूम्रपानचं काय, धूम्रपान स्टॉल. कोण एवढा नाराज नाराज झाला तू?
हे असे धंदे ना करू नको, तुला सांगतो माझ्या नादी पाहुणे कुठला म्हणा?
पेट पेट.
क्या रे, तूने आज का ट्रेडिशनल देखा क्या रे?
या देखा ना, कॉन्टेंट द्या, कॉन्टेंट द्या.
रे ए, तू जानता है वो कौन है? तू जानता है वो कौन है? इस देश के सबसे बड़े
ब्लॉगर ब्लॉगर या.
का बेटा है वो. भाईला सबस्क्राईब करा.
काय म्हणतोय?
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब नाही केलं ना भाऊ
सबस्क्राईब करा.
आणि बेल आयकॉन दाबून टाका.
या गोष्टी मिस करताल तुम्ही कॉलेजच्या.
ऐक, बेल आयकॉन दाबून टाका.
खाऊन सगळी खिचडी खाऊन टाका, डॉन म्हणते.
मुझे- मला पण पाणीपुरी पाहिजे.
ए इकडे.
अभिजीत को खाने दे रे वो उसने.
भाऊ ते पाणीपुरी खायची आपल्याला, चला.
रे बाबा.
खाऊन खाऊन
नाचू नाचू
नाचू नाचू आपल्याला खा- पाणीपुरी खायची आहे. चला. कितीला आहे पाणीपुरी?
खतम पाणीपुरी संपली. मट्टा पाहिजे.
नाही, मग अशी का बरं चपटी राहिली ती?
चुरा झाली ती.
अशी चूर, अरे चुरा झालीच नाही ती अजून, बघ ना फुगलीच नाही ती. ते हा शेव घे ना थोडा.
ती शेवपुरी आहे.
हा शेवपुरी झाली.
अरे बरोबर बरोबर.
Thank you thank you.
हा, खाऊन दाखव आमच्या सबस्क्रायबरला कशी टेस्ट. ते कोलगेटची ऍडव्हर्टाईज करायची होती आपल्याला.
दुकान नाव काय?
दुकानाचं नाव?
पाणीपुरी खायची तर यांच्याकडे या.
हा यांच्याकडे या, मट्टा पण विकताय. हे संपली काय? आता मला पण दे, मला पण दे.
गोविंदा स्पेशल आहे ना.
कितीला आहे?
एक रुपया.
हा दे माझ्याकडे चार रुपये.
आरामात माझ्या साईडने तुला फ्री. चेरी संपली, संपली ना.
ते आहे ना वरची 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 टाकून घे.
अरे स्पेशल आहे ते, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. कसं वाटलं?
एकदम भारी, खतरनाक खतरनाक.
एकदम भारी, खतरनाक.
आता बंद कर,
येणे पण पिकले.
बाय.
आता बंद कर. अरे काय काय आहे?
हे लिंबू पाणीपुरी म्हणतात.
लिंबू लिंबू टाकलं.
स्वतःची रिएक्शन घे ना.
माझ्या बी लिंबू टाकले त्यांनी.
अरे आधी सांगायचं ना लिंबू टाकला तर काय बावळा माणूस आहे अरे हो.
त्यांनी माझ्या बी लिंबू टाकलं.
युट्यूबर युट्यूबमध्ये कधीतरी
ए घे रे.
इसका बदला ले जाएगा गाईज.
फार छान वाटलं मला तुला लिंबू खाऊ घालून.
गोविंद आजोबा तोंड खारट पडलं माझं.
साधी दे आता. तू खाल्ली का? खाल्ली? कशी होती?
चॉकलेट पाणीपुरी मस्त होती.
तुला चॉकलेट खाऊ घातली, मला लिंबूवाली खाऊ घातली.
हो.
घे ना.
तसे लोक तशी पाणीपुरी.
मी खूप चांगला आहे.
हा.
तुला वाटतं.
अरे वा, फोटो माझ्याकडे आहे अजून.
मेनू आहे.
चांगल्या पोरासाठी चांगली स्पेशल पाणीपुरी.
आता ही चांगली आहे ना खरंच?
त्या लिंबू टाकलं
ही आता चॉकलेट पाणीपुरी आहे माझ्या मते. याच्या मते यांनी काय लिहिलेलं आहे हे मला नाही माहिती. सो खाऊ का खरंच?
तू खा ना, तू खा, तुला कळा. फार छान. अरे भाई, काही नाही टाकलं तर समोर गेली आता मी.
हे अं, काय फराली.
ना. मी खाली वाकलो असतो जर त्याच्यात लिंबू असतो. खाली वाकलो होतो का?
काय रे?
अजून एक घे. नाही, अजून एक घे बघ. अख्खं भरून घे जर. जर अख्खं भरून घे, अख्खं. अख्खं भर.
मग चॉकलेट नाही आवडत.
घे ना. अरे अरे,
लिंबू टाकलं सांगता.
ती पायल तुमच्या हॉस्टेलवर राहते का रे?
आजकाल लोग कंटेंट के लिए क्या क्या करते हैं, तो इससे सीखो.
देखो देखो, कॉलेज में आके भी Vlog बनाना.
अरे यहाँ पे आके पता इधर भी, इधर भी, इधर भी.
बेरोजगारी बेरोजगारी की सीमाएं पार हो गई हो. बेरोजगारी की सीमाएं पार हो गई.
हेच कॉन्टेंट आहे मित्रांनो आमच्यासाठी.
किती बांबू लावले आज.
दुसरी चांगली ती खरंच, पहिली थोडी ओके ओके.
आंबट होते, आंबट. मी एक लिंबू खातोय ते बघ आता.
कशी खाल्ली मित्रांनो? हा एक लिंबू खाऊन दाखवतोय आपल्याला. तर यस, लिंबू पाणीपुरी का?
लिंबू पाणीपुरी रे. लिंबू पाणी.
लिंबू पाणीपुरी.
लिंबू खाल्ल्यावर दाखवायचं पण आहे, नुसतं खायचं नाहीये.
हो, आम्ही Vlog मध्ये दाखवणार मॅम.
दाखवायचं आहे
हो हो,
हे बघा
लिंबू खाल्ल्यावर.
हे बघा तुम्ही थांबा.
तुमच्यासमोर खाऊ का? म्हणजे रिएक्शन दाखवायची का उलटी बिलटी?
नाही.
हा हा, कंटिन्यू कंटिन्यू.
यात टाक ना लिंबू.
इधर क्या है मेरे दोस्त?
ओके, तो ये लिंबू है.
मॅम, मॅम हे बघा, मॅम हे बघा, थांब, हे बघा, इकडे इकडे मॅम,
नहीं नहीं मॅम, हे बघा. हं.
हे थांब, मॅम समोर कर.
मला काय?
हे बघा. हा,
मॅम, हे बघा लिंबू पाणीपुरी.
अरे मॅमला दाखव.
मैम
पुरे पुरा युट्यूब गवा आहे. मॅम हे बघा. हा.
ते नाही, ते नाही, ते नाही.
अरे तसं चांगलं नाही लागणार, तसं चांगलं नाही लागणार.
फक्त हे, फक्त हे, फक्त हे, फक्त हे, हा.
आजकल लोग कंटेंट के लिए क्या क्या करते.
नहीं, मैं मैम के लिए क्या मैंने मैम आपके लिए याला काय म्हणतो रे? लिंबू खा लिया मैम.
लेमन लेमन.
लेमन.
ऐसी कैसी पानीपुरी खा रहे हो इतनी सारी?
ऐसे ही खाएंगे, खरीद लिया हमने.
ऐसी कैसी?
ओ बस का भाऊ.
खाय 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 खाय. कशी आहे, कशी आहे, कशी आहे?
सबस्क्राईब चॅनल छोड.
कसं होतं हे? काय हे काय हे काय हे काय? लिंबू पाणीपुरी, लिंबू पाणीपुरी, लिंबू चॉकलेट मिक्स.
लिंबू पाणी.
मी पण खाल्लं, म्हणलं तुला खाऊ आला. हा ना.
कोणा त्यांचा स्टॉल आहे का? छान बरं का.
कॉन्टेंटसाठी.
नाही आवडली नाही पण छान.
या मित्रानं इथं अं, काय होतं त्याच्यामध्ये ढोकळा होता का?
नाही नाही, ते हे होतं.
अरे मी तुझा स्टॉल सापडतो केव्हाचा.
ते माझा समोसाचा आणि याचा बदाम शेकचा स्टॉल होता.
आटपला आता.
हे खरंच भारी होत तुझा, मी पिलं, खरंच भारी होत. चांगला आहे का?
तू तोंडे मला नाही दिलं.
मीच फुकटचा पिला.
तुला अक्कल आहे का मग?
मीच फुकटचा पिला.
म्हणा.
ए ब्लॉगर, चांगली का टेस्ट? Thank you.
काय ए, बिचारी खाती खाऊ दे ना.
पण मला कॉन्टेंट मला एक दे चल.
तू खाऊन दाखव याला.
काय?
तू खाऊन दाखव
मी रात्रीपासून पाण्यात खाऊ राहिलो राव, पाहुणा काय.
Thank you.
यो ब्लॉगर खूप परेशान करतोय.
Thank you.
ये ते Food vloggger येत राहते. भैया ये क्या डाला इसमें?
हा, हे नुसतं परेशान करतात आम्हाला.
ये मसाला कौन सा है?
Thank you.
कॅमेऱ्यामध्ये घेतो.
खरंच भारी पान बनवलं. वा काही हम बघ हम बघ बाय जर बंद केलं.
अबे ऑन आहे ना बे.
या बघ हे.
हे दे ना यार, तुझे फोन दे दोन मिनिटं.
एक मिनिट, बोल बोल.
मला मा तुम काही खा
आता शिवा
आणि नाही मला काही माई माई.
गाईस दो. अरे पागल चिवू लागली माझ्या बाजूला हो.
त्याला पाण्याला लागू पाहिजे फोटो.
मस्त आहे पान.